कळत होते, परंतु आपले गुरुवर्य कनसे सर यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं आणि त्या मार्गदर्शनानेच आपण आज हे जे आपण लोकांसमोर जे आज भाषण करतो आहे, आज एवढ्या लोकांसमोर, आज दहा पंधरा लोकांसमोर सुद्धा आपण इथं उभं राहत राहू शकत नव्हतो. आज मी अनेक ठिकाणी भाषण करायला जात असते, दहा दहा पंधरा पंधरा मिनिटं बोलत असते आणि मी विसरून जात असते कोण समोर बसलेला आहे का, की हे कनसे सरांचे बोल आहेत की जेव्हा तुम्ही इथे याल, जेव्हा तुम्ही इथे भाषण शिकाल, मार्गदर्शन तुम्ही माझं शिकाल, तेव्हा तुम्हाला भूल पडेल की कोण समोर बसलेला आहे आणि तुम्ही भाषण करायला लागून जाल. म्हणजे भाषण ही कला अशी आहे की ती माणसाला आलीच पाहिजे. कारण मला जेव्हा म्हणजे मला असं वाटायचं की मला सगळेच कामं येतात, परंतु मला लोकांसमोर मांडताच येत नाही. मला जेव्हा उठवलं जायचं खुर्चीवरून का ताई तुम्ही भाषण करा, परंतु मला भाषणच येत नव्हतं. मी म्हणायची नाही नाही, कारण इकडेच माझे पाय तिकडेच गळून पडायचे. असं खूप मनात काय काय यायचं, असं बोलेल तसं बोलेल तसं बोलेल. रात्रीचं म्हणजे झोपेत विचार करायची की सकाळी जाऊन असं बोलेल तसं, पण बोलताच येत नव्हतं ना, काय करणार. मग कुठे यावं लागलं आपल्याला? ऋतुरंग क्लास म्हणजे कनसे सरांकडे यावं लागलं. गुरुवर्य म्हणजे त्यांना गुरु मानलं म्हणूनच आपल्याला हे बोलता यायला लागलं. आणि इथे जर आले नसते तर आज मी तुमच्यासमोर बोलूच शकले नसते, कारण माझ्यात काय कलागुण आहे, मी कोण आहे, मी कुठून आलेली आहे हे तुम्हाला कळालेलं नसतं. कारण जेव्हा माणूस हा आपले कलागुण हा भाषणातून जगासमोर मांडतो तेव्हाच आपण खऱ्या अर्थाने काहीतरी शिकलो हे आपण आपल्याला कळ कळालेलं असतं. आपण शाळेत जातो, शाळेत जाताना सुद्धा आपण शाळेत बसतो तेव्हा आपल्याला काही शिकवलं जात नाही. आपले गुरुवर्य आपले हेच आपल्याला शिकवत असतात आणि त्याच्याच मार्गदर्शनाने आपण पुढे जात असतो. आपण आता कनसे सरांनी सांगितलं की तुम्ही उंच विचार ठेवा, पॉझिटिव्ह विचार ठेवा. जेव्हा आपण झोप रात्री झोपतो तेव्हा आपण विचार करतो की देवा मला दिवसभरात काय झालं असेल त्याच्या त्या गोष्टीत मला माफ कर. आणि आपण पॉझिटिव्ह विचार करतो की मी फार मोठा वक्ता होणार आहे, मी फार या देशाचं मी कारभार सांभाळणार आहे. म्हणजे असे पॉझिटिव्ह जर विचार केले तर नक्कीच आपण या ध्येयापर्यंत पोहोचतो. आपल्याला कनसे सर म्हणाले की मला त्या बसमध्ये जायचं होतं, सिग्नल लागलेला होता, परंतु मी विचार केला की ती बस थांबेल आणि ती बस थांबली. म्हणजे पॉझिटिव्ह विचार, पॉझिटिव्ह विचार जर माणसाने केले तर माणूस त्या ध्येयापर्यंत पोहोचत असतो. आणि नक्कीच मी सुद्धा जीवनामध्ये आजपर्यंत हेच विचार केले की तो करू शकतो ते का मी करू शकत नाही. आणि हे पॉझिटिव्ह विचार घेऊन आज मी ह्या स्टेजपर्यंत पोहोचलेले आहे की ज्या स्त्री मागे फक्त एक माझा म्हणजे माझा नवरा हा माझ्या म्हणजे एक भाऊ, आणि भाऊ म्हणून का बाप म्हणून का नवरा म्हणून तर माझ्या पाठीशी उभी राहिला, म्हणून मी आज या स्टेजपर्यंत पोहोचलेले आहे. आणि मला ही बोलण्याची एवढी हिंमत, एवढी ताकद कुठून आली की या भाषणातूनच आली. कारण मी इथे बोल बोलतच नव्हती. सर मला विचारत होते, मॅडम दोन शब्द तरी बोला, पण मला नावसुद्धा सांगता येत नाही. खऱ्या अर्थाने सर नेहमी <laughs> म्हणजे आपल्याला भाषणातून आपल्याला सांगत राहता, पण ते कोणालाच कळत नाही. त्यांचे बोलण्यातून बोलण्याचे जे वाक्य आहेत त्याच्यामध्ये सुद्धा अर्थ आहे आणि ते अर्थ अजून पण कोणाला कळालेले नाही आहे. आणि सरांनी आज सुद्धा म्हणजे पोट तिडकीने मनातून सगळ्यांना सांगितलेलं आहे की तुम्हाला ज्या ध्येयापर्यंत पोहोचायचं आहे तुम्ही अजून पोहोचलेच नाही. आणि जर तुम्हाला पोहोचायचं असेल तर तुम्हाला ही भाषण कला म्हणजे तुम्हाला पाचशे हजार दोन हजार लोकांपर्यंत पोहोचायचं आहे. तुम्हाला जिल्हा परिषद सदस्य होऊन काय करायचं आहे? खऱ्या अर्थाने सर मी तेव्हा हसले का खरंच आहे, कारण ते अजून जिल्हा परिषद सदस्य झालेले नाही, मी नगरसेवक झालेले आहे. मला माहिती आहे की एक नगरसेवक जोपर्यंत आपण होत नाही किंवा आपण जोपर्यंत अध्यक्ष होत नाही तोपर्यंत आपल्याला अरे वा कधी व्हावा कधी व्हावा नाही का. आणि जेव्हा आपण तिथं जातो ते आपली शून्य किंमत होते. म्हणजे माणसाने मोठं झालं पाहिजे. सर म्हणता ना मी मुख्य या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झालो पाहिजे, असे विचार केले पाहिजे. मला पण वाटतं मी पण ह्या महाराष्ट्राची मुख्यमंत्री झाली पाहिजे. म्हणजे हे पॉझिटिव्ह विचार आपल्याला इथे मिळतात, विचारांची देवाणघेवाण होते. आपण सर्वजण येतो, प्रत्येकांचे विचार वेगवेगळे आहेत, प्रत्येकांचे बोल वेगवेगळे आहेत. अहो माझी भाषासुद्धा अशी नव्हती, तुम्हाला वाटत असेल माझी भाषा थोडी म्हणजे मी गावखेड्याकडे राहते, दिंडोरी ही अजून ग्रामीण भाग आहे, सगळे म्हणजे कोकणी आदिवासी लोकं असतात, तर माझी भाषासुद्धा अशी थोडीशी हे होती, पण माझी भाषेतसुद्धा तुम्ही बघा बदल झालेला आहे. म्हणजे कुठे मिळालं हे सर्व मला? इथेच मिळालं. म्हणजे बोलण्याचं तात्पर्य हेच आहे की सरांनी आज आपल्याला का बोलायला लावत आहे हे सुद्धा ह्याच्यात सुद्धा काहीतरी आहे का आपल्याला का म्हणताय तुम्ही की तुम्ही बोला की इथे तुम्ही भाषण शिकल्यानंतर तुम्हाला काय मिळालं, म्हणजे काय मिळालं म्हणजे तुम्हाला इथं मांडायचं आहे, तुम्हाला अजूनही वरची पायरी जायचं आहे, तुम्ही अजूनही म्हणजे एक पायरी फक्त चढलेला आहात, तुम्हाला अजून पुढे जायचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला अजून सरांना सरांचं मार्गदर्शन मोठं म्हणजे मोलाचं मार्गदर्शन घ्यायचं आहे. आणि ते सर नेहमी सांगत असतात, पण कोणीच असं मनावर घेत नाही. आणि खऱ्या अर्थाने कंसे सर नक्कीच ह्याच्यातले आम्ही चार पाच जण तुमचे तुम्ही जो आज ब तुमचे शब्द बहुमूल्य शब्द आमच्यासाठी खर्च केले आणि आमच्यासाठी म म्हणजे पोटतिडकीने सांगता की तुम्ही वरच्या लेवलला काम करता, महाराष्ट्राच्या लेवलला काम करा, पण तुमचे विचार अजूनही खालीच आहे, तुम्ही वर जात नाही. पण नक्कीच आम्ही चार पाच जण ह्याच्यातले विचार करू आणि वरच्या लेवलला जाण्याचा प्रयत्न करू. प्रयत्न म्हणजे करूच, म्हणजे जाऊच आम्ही, खरंच आम्ही महाराष्ट्राचा कारभार बघू. एवढं बोलून दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.